आज आपण करणार आहोत लक्ष्मीपूजनाला तुमच्या घरी ज्या लाह्या आणतात, लाह्या बत्ताशे, त्यातल्या लाह्यांपासून अगदी छान असे मी डोसे तयार केलेले आहेत. तुम्ही बरोबर ऐकतायत, आपण हे डोसे लाह्यांपासून केलेले आहेत. ते कसे केलेले आहेत तर त्याकडे तुम्हाला माझा पूर्ण हा व्हिडिओ बघावा लागेल. चला आपण सरळ रेसिपीकडे वळूया. नमस्ते, Pragati's kitchen recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, अशा प्रकारचे लाह्या प्रत्येकाच्या घरी दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला आणतातच, लक्ष्मी मातेला प्रसादाकरता. तर ह्या खाल्ल्या जात नाही, अशा इकडे तिकडे पडून राहतात. आज आपण याच्यापासून अगदी छान अशी रेसिपी तयार करणार आहोत. तर ही रेसिपी खूपच छान लागते, टेस्टी लागते. जर तुमच्याकडे ह्या लाह्या नसतील तरी तुम्ही विकत आणून अशी प्रकारची रेसिपी बनवणार याची मला खात्री आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले हे स्वच्छ साफ करून घेऊया. याच्यामध्ये अशा प्रकारे बघा कचरा असतो, ते आपल्याला पूर्ण काढायचं आहे. तर हे पूर्ण आपण साफ करून घेऊया पहिले. आता मी व्यवस्थित साफ करून घेतले आहे. माझ्या या भांड्याने म्हटलं तर हे 2 कप किंवा 2 वाटी हे असे भरलेले आहेत. तुम्ही तुमच्या कुठल्याही वाटीनुसार घेऊ शकता. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही याच्याऐवजी मुरमुऱ्यांचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया आणि याला बुडूस तोपर्यंत पाणी टाकायचं आणि 10 मिनिटापर्यंत याला भिजवून ठेवायचं आहे. आपोआप ते हलके होतात. हे बघा, असं पाणी टाकून मी याला बुडवून ठेवते. हे बघा, 10 मिनटं झालेले आहेत. आपल्या लाह्या अगदी मस्त भिजल्या गेलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला एका चाळणीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारच्या गाळणीमध्ये मी याला गाळून घेते, म्हणजे पूर्ण त्यातलं पाणी निघून जाईल आणि अगदी सॉफ्ट झालेले आहे 10 मिनटं आपण याला ठेवल्यामुळे. आता आपण याच्यात थोडीशी घाण असते, धूळ असते, त्याच्यामुळे परत एकदा स्वच्छ पाण्याने आपण याला धुवून घेऊया. बस, आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. अशा प्रकारे आपण काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपण याच्यात टाकूया अर्धा कप रवा. तुम्ही इथे जाड किंवा बारीक कुठलाही रवा घेऊ शकतात. मी बारीक रवा घेतलेला आहे. अर्धा कप दही घेऊया आपण याच्यामध्ये आणि 1/4 कप पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून आपण याला बारीक अगदी वाटून घेऊया. हे बघा, याची अगदी छान आपण स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छान टेस्टी बनतात हे डोसे आणि अगदी झटपट बनतात, काही जास्त वेळ लागत नाही. आता आपण याला सगळ्या मिश्रणाला काढून घेतलेला आहे एका भांड्यामध्ये. आता आपण याच्यात टाकणार आहोत अर्धा चमचा पिठी साखर, किंवा तुम्ही आपली अख्खी साखर ही वाटून अशी पिठी साखर बनवून टाकू शकतात. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत 1/4 कप गव्हाचं पीठ. याच्यामुळे आपल्या डोस्यांना छान बाइंडिंग येईल. आणि 1/4 कप टाकूया आपण बेसनाचं पीठ. आता तुम्ही 1/4 कप बेसन पीठ टाकण्यापेक्षा तुम्ही अर्धा कप पूर्ण गव्हाचं पीठही टाकू शकता किंवा अर्धा कप पूर्ण बेसन पीठही टाकू शकतात. दोघं मिळून तुम्ही काही याच्यामध्ये ॲड करू शकतात. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे बघा, अगदी व्यवस्थित मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला 10 मिनटं रेस्टवर ठेवणार आहोत. तुम्ही याचे इन्स्टंट पण डोसे बनवू शकतात, पण आपण याचे सुजी किंवा रवा टाकलेला आहे ना, तर तो थोडा फुलण्याकरता आपण याला 10 मिनटं रेस्टवर ठेवणार आहोत, किंवा तुम्ही लगेच जर केले तरी पण चालेल. हे बघा, 5 ते 10 मिनटं झालेले आहेत आपल्या बॅटरला. हे बघा, तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. अगदी आपल्याला डोसा कसा असतो, डोस्यांची कन्सिस्टन्सी तशी आपल्याला ठेवायची आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत चवीपुरते मीठ. 2 चमचे मी टाकते. आणि आपल्याला टाकायचा आहे खाण्याचा सोडा. इथे 1/4 टीस्पूनपेक्षा सुद्धा कमी आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. तुम्ही सोडा एकदम कमी टाका, जास्त टाकू नका. हे बघा, 1/4 टीस्पूनपेक्षा सुद्धा कमी मी टाकला, म्हणजे तुम्ही 2 चुटकी जरी टाकला ना तरी चालेल, किंवा टीस्पूनच्या हिशोबाने टाकला तर 1/4 कप, 1/4 टीस्पूनपेक्षा सुद्धा तुम्हाला कमी टाकायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपल्या डोस्यांचं बॅटर तयार झालेलं आहे. आता लगेच तुम्ही याचे डोसे बनवू शकता. आता तुम्ही एवढ्या बॅटरमध्ये 8 ते 9 डोसे आरामात बनवू शकतात आणि अगदी मस्त टेस्टी बनतात. लहान मुलं अगदी आवडीने खातील. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. आता आपण लगेच डोसे बनवायची तयारी करूया. आता इथे मी तवा ठेवलेला तापायला डोस्यांचा. आपल्याला तवा छान तापू द्यायचा आहे पहिल्यांदा, नंतर मग त्याला आपण सेट करूया. तवा छान तापलेला आहे, आता आपण गॅसची फ्लेम थोडी लो करूया. याच्यावरती आपण थोडंसं पाणी शिंपडूया आणि तवा एकदा क्लीन करून घेऊया आपण व्यवस्थित. आता आपण आपल्या तव्याची कन्सिस्टन्सी नॉर्मल झालेली आहे. आता आपण याच्यात तेल लावूया थोडंसं चारी बाजूला व्यवस्थित. बघा, आता नॉर्मल टेम्परेचरला आपला तवा आलेला आहे. आता आपण आपल्या याच्यावर बॅटर टाकणार आहोत डोस्यांचं. छान पसरून घेऊया आपण. आता मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. आता आपल्याला याची खालची साईड आहे ना अगदी व्यवस्थित होऊ द्यायची आहे. लगेच उलटण्याची घाई करायची नाही आपल्याला. खालची साईड आपल्याला थोडीशी अशी होताना दिसली तरच आपण याला पलटूया. आता खालची साईड होऊ देऊया आपण. हे बघा, आता इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. आपल्याला हा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. नंतर याच्यात आपण पाणी टाकून घ्या, म्हणजे याला आता नॉर्मल टेम्परेचरला आणायचं आहे, म्हणजे आपला डोसा पण अगदी छान येईल. आणि याला क्लीन करून घेऊया आपण. जास्त गरम पॅनवरती डोसा टाकायचा नाही, तर मग तो व्यवस्थित बनत नाही. आता गॅसची फ्लेम लो करून आपण याच्यावर डोसाचे बॅटर टाकूया आणि छान पसरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने अगदी मस्त पातळ पसरायचं आपल्याला.
आता आपण याची गॅसची फ्लेम हाय करायची थोडी आणि एका साईडने आपली व्यवस्थित आपल्याला क्रिस्पी होऊ द्यायची. गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत आपल्याला एक साईड होऊ द्यायची, उलटवण्याची घाई करायची नाही आहे. थोडंसं आपण वरतून तेल लावून घेऊया. आणि खालची साईड होऊ देऊया. चारी बाजूने आपल्याला व्यवस्थित क्रिस्पी करायचं आहे. आपण थोडासा तवा असा फिरू पण शकतो इकडे तिकडे आणि चारी बाजू आपल्याला व्यवस्थित क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. हे बघा, आपला डोसा तयार झालेला आहे. अगदी मस्त त्याला कलर आलेला आहे. आता आपण याला उलटवून घेऊया. हे बघा, अगदी छान क्रिस्पी डोसा, तुम्हाला वाटणार पण नाही की आपल्या ह्या उरलेल्या लाह्यांपासून बनलेला आहे. तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर दाखवलेला आहे मी बनवून. अशा पद्धतीने मी सगळे डोसे बनवून घेते. किती छान बनले आहे बघा. आता या बॅटरमध्ये तुम्ही 9 ते 10 डोसे आरामात बनवणार. जसे तुम्हाला लागेल तसे तुम्ही गरम गरम काढा, सगळे असे बनवून ठेवू नका. आता मला लागेल तेवढे मी 2-3 काढेल. आता आपण तवा थोडासा थंड करूया, पुसून घेऊया. ही प्रोसेस प्रत्येक डोस्यांच्या वेळेला करायची आहे आपल्याला, एवढं मात्र लक्षात ठेवा. तेल लावलं ना तरी चालेल, कारण की ऑलरेडी नॉनस्टिक तवा असतो ना, पण थोडंसं मी लावते आता. एकच चमचा बॅटर टाका, एकदम जास्त पण नका होते. आता आपण याला व्यवस्थित पसरून घेऊया. हे बघा, इथे आपले पूर्ण डोसे तयार झालेले आहे. तुम्ही याला चटणीसोबत किंवा बटाट्याची भाजी भरून सुद्धा डोसे बनवू शकतात. आता फक्त मी चटणी बनवली आहे. अशा पद्धतीने तुम्ही डोसे बनवू शकतात, अगदी छान बनतात आणि गरम गरम खाल्ले तर क्रिस्पी लागतात. थोड्या वेळानंतर नरम पडतातच, कुठलाही डोसा असू दे हा नंतर नरम पडतोच. तर अशा पद्धतीने तुम्ही डोसे बनवा तुमच्या घरी उरलेल्या लाह्यांपासून किंवा तुम्ही लाह्या विकत आणूनसुद्धा बनवणार, मला खात्री आहे खूप टेस्टी लागतात. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye.